जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
हा मी समुद्रात शयन करत होतो तेव्हा हा कासव होता. हा तेव्हा माझ्या चरणांचा आधार घेण्याकरता, दर्शन करण्याकरता यायचा. पण शेष भगवान याला फुंकार मारून बाजूला करायचे आणि लक्ष्मी माता याला असा हाताने ढकलून द्यायची. पण आज केवळ भाग्यवान आहे की याच्या समोर सीता लक्ष्मी सुद्धा आहे आणि शेष लक्ष्मण सुद्धा आहे. पण काय पुण्यवान आहे की जेव्हा यांच्या अहंकारामुळे किंवा यांच्या भक्तीच्या ईर्ष्येमुळे माझ्या केवटला दर्शन होत नव्हतं, पण आज एकटा केवट वजन आज बोलतोय आणि दोन्ही आजूबाजूला उभे. आणि शेवटी भगवान रामांनी चरण धुवायला सांगितले. तुम्ही काठोटा आणलंय का? नाही ना? चालेल, आपण उद्या ते सर्व चिंतन करू. भगवान रामांनी आता विनंती केली. भगवान रामांच्या विनंतीला मान दिला, चरण कमळ धुतले. नंतर त्यांच्या धर्मपत्नी आजच 8 दिवसापूर्वी बिचारी हा थोडासा संघर्ष करत होती तब्येतीचा, परंतु आता एकदम व्यवस्थित तब्येत झाली. म्हणून केवटच्या पत्नीसहित भगवान रामांनी आणि सीता मातेने, लक्ष्मणजींनी तो एक आनंद अनुभवलेला आहे केवटच्या प्रेमाचा, केवटच्या पत्नीचा प्रेमाचा. आपण सर्वांनी आता त्यांना नौकेत बसवा, केवटजी बसवा. कोणाला? लक्ष्मणजी रामजी यांना. हा हा बसल्या. वा वा. नौका मोडा होते ना. आणि खरंच प्रभात फेरी जन्मभर घालणार आहेत ना तुम्ही आता खरंच.
नौके परत फिरो नकोस नौके दूर भरो, नकोस नौके परत फिरो, नकोस नौके दूर भरो. श्रीरामाचे नाम गातया, श्रीरामाला पार करो. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी.
हा, खर तर या केवटांचं आपण म्हणजे शब्दसुमनांनी स्वागत तर करावंच, पण गावाला जागवतात ते पहाटे प्रभात फेरीच्या निमित्ताने. तीन चार जण आहेत, मी शेवटच्या दिवशी माझ्याच माध्यमातून त्यांचा सन्मान करणार आहे. पण आज खूप सुंदर यांनी, हा, ते बोलणे मारणं थोडं सोपं जात नाही बरं.
आणि त्या दोन्ही वजनदार आहेत काठ्या, पण त्याचे काही असो, ती जागावर झाला काय का असे ना. हा, जुना काळमाना माता भगिनीसले पुन्हा जुनं दयन बठ्ठ याद होणं म्हणून असो. सर्वांनी खूप सुंदर झाकी केली, सर्वांचे मनापासून आभार. सर्व उभे राहा, एक मिनिट नामसंकीर्तन करू आणि लगेच आरतीची तयारी. थोडासा जास्त टाइम झाला आजचा दिवस, काही हो द्या थोडं. हा, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
चला आरतीचे यजमान, चला चला.
ललित सिया
आरती श्री रामायण जी की, तीरथ कलित ललित सिय की।
गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि ज्ञान विशारद, सुख
तीरथ कलित ललित सिय की।
गावत वेद पुराण अष्टादश, प्रभु शास्त्र
आरती श्री रामायण जी की, तीरथ कलित ललित सिय की।
गावत सतत शंभु भवानी, अरुवट संभव मुनि विज्ञानी, व्यास आदि कवि बर जन कानी, काक भुसुंडि गरुड़
आरती श्री राम ललित सिय
कलिबल हरनि विषय सुगति मुक्ति
जार जार गणबलीन चरण न भरण पाई स्वरूप तुझे, त्वमेव नयन गोचर गागर त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव वाचा मम देव, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम।
ज्यांच्या हातात आरतींचे ताट.
वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं
कामेश्वरो वैश्रवणो
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौम सर्वायुषान्तार्धात् परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्तायानेकराडिते तदभ्य श्लोको विगतो मरुतवसुगृहे आवीक्षितस्य कामक्रिय विश्वे देवा सभासदीति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ पक्षाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
नाना सुगंध पुष्पाणि
यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरः।
पुष्पांजलि समर्पयामि। दोन्ही हात वर करू आपण. श्री
हरे नमः, श्री हरे नमः, श्री हरे नमः। पार्वतीपती हर हर महादेव।
उद्या सुद्धा लोक.